पावसानं हलकी उसंत दिल्यामुळे सोमवारी ठाणे महापालिका क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीची कामं मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं सुरू केली आहेत. या कामाची पाहणी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली. माजिवडा उड्डाणपूल इथे एकेका मार्गिकेवरील वाहतूक वळवून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत खड्डे भरण्याचं काम सुरू असताना आयुक्त राव यांनी त्या ठिकाणी भेट दिली. रात्रीपर्यंत सगळे खड्डे भरून रस्ता वाहतूक योग्य करावा असे निर्देश त्यांनी दिले. तसंच रस्ते दुरुस्ती करताना अनावश्यक उंचवटा तयार होऊन दुचाकीस्वारांची गैरसोय होणार नाही याचीही दक्षता घेण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड, संजय कदम उपस्थित होते. माजिवडा उड्डाणपुलाखाली रस्ते दुरुस्तीचं कामही यावेळेला आयुक्त राव यांनी पाहिलं. त्यानंतर मेट्रोद्वारे आनंदनगर नाका आणि कासारवडवली नाका येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी आयुक्तांनी केली. कासारवडवली नाका येथील बॅरिकेटिंगचं क्षेत्र कमी करून हा नाका मोकळा करावा, त्यामुळे उजवीकडे वळणारे, यू टर्न घेणारे त्यांना जास्त जागा मिळेल आणि त्या भागातील वाहतूक कोंडी कमी होईल. येत्या दोन ते तीन दिवसात येथील वाहतुकीसाठी अधिकची जागा उपलब्ध करून द्यावी असे निर्देश आयुक्त राव यांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना दिलेत.